दारूबंदी कार्यकर्त्यांची अकोल्यात बैठक पार. डॉक्टर हेमलताताई पिचड यांच्या हस्ते वृक्ष वाटप. राजूर पोलिसांतर्फे क्रीडा स्पर्धांचे आयोजन. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने गुणवंतांचा सत्कार. भारतीय मीडिया फाउंडेशनचे चेअरमन राजेंद्र वाघ यांचा सत्कार. अकोले तहसीलला अहमदनगर जिल्हा दारूबंदी चळवळीची बैठक पार पडली. यावेळी तहसीलदार मुकेश कांबळे, पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, दारूबंदी चळवळीचे हेरंब कुलकर्णी, सुनील उगले, संदीप दराडे, गौराम बिडवे, निलेश तळेकर, जालिंदर बोडके, दत्ता नवले, दत्ता शेनकर, संतोष मुतडक आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन ललित मुतडक, मुख्य प्रतिनिधी. दंडकारण्य अभियान अंतर्गत 2011 पासून डॉक्टर हेमलताताई पिचड यांनी राजूर परिसरात वृक्षारोपण करून त्यांचे संगोपन केले. दरवर्षी हा उपक्रम राबवत असताना यंदा 50,000 वृक्षांची लागवड करण्याचा मानस पिचड यांनी केला. तर गावातील सर्व प्रभागात घरोघर जाऊन रोपे वाटण्याचा कार्यक्रम करण्यात आला. वृत्तसंकलन युवराज हंगेकर, मुख्य व्यवस्थापक. मवेशी येथील शैक्षणिक संकुलात अहमदनगर जिल्हा पोलिसांच्या वतीने राजूर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक पप्पू कादरी यांच्या मार्गदर्शनाखाली पारंपरिक क्रीडा स्पर्धेचा पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये व्हॉलीबॉल, कबड्डी, बुद्धिबळ, रनिंग या स्पर्धा पार पडल्या. वृत्तसंकलन किरण कोंडार, मवेशी प्रतिनिधी.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा इंदोरी फाट्याजवळील मातोश्री लॉन्स येथे पार पडला. यावेळी आमदार वैभव पिचड, आमदार सुधीर तांबे, सिने अभिनेते नागेश भोसले, डॉक्टर सुधीर निकम, राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन भगवान पवार, क्राईम रिपोर्टर, राजूर. भारतीय मीडिया फाउंडेशनचे राज्याचे चेअरमन राजेंद्रजी वाघ यांचा सत्कार पुणे येथील Shravani solar, Shravani construction, Sujata enterprises, Viraj builders and developers उपप्रदेशाध्यक्ष संदीप घोरपडे, सातारा जिल्हाध्यक्ष शैलेश जगदाळे यांच्या हस्ते पार पडला. वृत्तसंकलन शैलेश जगदाळे, सातारा प्रतिनिधी.